नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
ड्रीम ट्रिप तुळशी ट्रॅव्हल्सद्वारे अनेकांची फसवणूक करणाऱ्या इरफान तांबोळी विरोधात पनवेलकर आक्रमक. योग्य आणि सवलतीच्या दरात तुम्हाला फिरवून आणतो असं म्हणत dream trip holiday Tulshi tours and ट्रॅव्हल्सद्वारे अनेकांकडून पैसे आकारणे, शासकीय कागदपत्रे बनवण्यासाठी पैसे घेऊन फरार होत इरफान तांबोळी याने अनेकांना लाखोंचा गंडा घातलाय. त्याने एक दोन नव्हे तर अनेकांची फसवणूक केल्याचं लक्षात आल्यानंतर सर्वच नागरिक, महिला एकजूट झाल्या आहेत. याबाबत लवकरच पोलिसात तक्रार दाखल केली जाईल असं त्यांच्यामार्फत सांगण्यात येत आहे. काही दिवसांपूर्वी इरफान तांबोळी याने एका महिलेला पासपोर्ट बनवून देतो असं म्हणत तिच्याकडून 5000 रुपये घेतले. त्यानंतर पासपोर्टसाठी महिलेने विचारपूस केली असता त्याने फोन बंद केला. त्यानंतर चौकशी केली असता या महिलेसारखीच अनेकांची फसवणूक करत तो फरार असल्याचं बोललं जात आहे. शासकीय कागदपत्रे, पासपोर्ट, लायसन्स यासारखी कामे करत स्वतःला एजंट म्हणून घेत त्याने लोकांकडून पैसे उकळले. तुळशी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून ऑफर पॅकेजमध्ये यात्रा काढणार असल्याचं सांगून त्याने बुकिंग सुरू केलं. ड्रीम ट्रिप बाबतही तो असंच आमिष दाखवत पैसे मागत होता. यापूर्वीही त्याने बँकेतून लोन काढून देण्याचं आमिष दाखवत पैसे घेतले. पासपोर्टचे 5000 रुपये परत न मिळाल्याने हवालदिल झालेल्या या महिलेने याबाबत वाच्यता केल्यानंतर इरफान तांबोळीचे कारनामे समोर येण्यास सुरुवात झाली आहे. आमच्याकडून घेतलेले सर्व पैसे त्याने परत द्यावेत, नाहीतर लवकरच आम्ही सर्वजण एकत्र येऊन पोलिसात गुन्हा दाखल करू असं म्हणत त्याच्याकडून फसगत झालेले नागरिक बोलतायत. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.